मी ॲडव्होकेट अशोक पलांडे, DH governing बॉडीचा उपाध्यक्ष. माझ्या शेजारी बसले ते DH कार्यवाह श्री डॉक्टर धनंजय कुलकर्णी. उजव्या बाजूला बसलेले आहेत ते डॉक्टर कुलकर्णी सर, प्रभारी प्राचार्य, फर्ग्युसन महाविद्यालय. त्यांच्या पलीकडे ते डॉक्टर सविता केळकर, आमच्या सांस्कृतिक विभागाच्या कमिटीचे सदस्य आहेत. त्यांच्या पलीकडे बसले ते मिलिंदरावजी कांबळे, आमच्या DH सांस्कृतिक विभागाचे ते प्रमुख आहेत कमिटीचे.
डॉक्टर सुशील धर्माने.
डॉक्टर सुशील धर्माने हे सांस्कृतिक विभागाचे संयोजक आहेत. असं हा फर्ग्युसन महाविद्यालयाच्या वतीनं जो मुक्तछंद हा कार्यक्रम सुरू केलेला आहे, याला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण जे काही वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत, त्या कार्यक्रमामध्ये जे सहभागी झालेले विद्यार्थी असतील, माजी विद्यार्थी असतील, माजी शिक्षक असतील, आजी शिक्षक असतील, संस्थेचे आजी माजी पदाधिकारी असतील आणि समाजामध्ये जे काही सार्वजनिक क्षेत्रामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, अशा सर्व लोकांनी या 28 तारखेला जो मुक्तछंदाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाला सर्वांनी यावं अशा पद्धतीनं मी संस्थेच्या वतीनं सर्वांना आवाहन करीत आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. आगळावेगळा असा कार्यक्रमामध्ये साधारणतः 45 प्रकारचे वेगवेगळे वाद्य या ठिकाणी वाजवले जाणार आहेत. अशा वेगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी पुणेकरांनी सहभागी व्हावं असं मी संस्थेच्या वतीने आणि फर्ग्युसन महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने आवाहन करत आहे.
सर, उद्घाटक कोण असतील आणि कार्यक्रम किती दिवसाचा असेल आणि
सानिया पाटणकर असे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे कार्यक्रम आम्ही आयोजित
कार्यक्रम का कुठल्या म्हणजे काय काय होणार आहे कार्यक्रम? रूपरेषा सांगा थोडं.
कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे 3 दिवसाच्या 28 तारखेला आपली भेट हा सोहळा हा कार्यक्रम असेल. त्यामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि फर्ग्युसन महाविद्यालयावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना याद्वारे आम्ही आव्हान करतो की त्यांनी 5 ते 8 यावेळेस फर्ग्युसन महाविद्यालयाच्या आवारास भेट द्यावी. यामध्ये फोकलोक आणि सुरमई लता आणि संस्थापकांच्या प्रतिमेचं पूजन असे कार्यक्रम असतील. आपण या कार्यक्रमाला 5 ते 8च्या दरम्यान फर्ग्युसन मुख्य आवाराला भेट द्यावी आणि दिनांक 29, 30 आणि 31 तीन सत्रामध्ये वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक क्षेत्रातले मान्यवरांच्या मुलाखती व प्रात्यक्षिक होतील.
समारोप.
राज्यातील कोणी नेतृत्व सहभागी होणार का?
ह्या कार्यक्रमासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे उच्च शिक्षण तंत्रमंत्री चंद्रकांत दादा पाटील, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरजी मुनगंटीवार, विधान परिषदेचे उपसभापती नीलमताई गोरे आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असे मान्यवर या ठिकाणी त्यांच्या वेळेनुसार व्हिजिट करणार आहेत. तर सर्वांना आग्रहाने निमंत्रित केलेलं आहे. विशेषतः विद्यार्थ्यांनी जाऊन समक्ष निमंत्रण दिल्यामुळे ते यांनी कबूल केलेले आहे.